हे पहा, ड्रेनेजचा खड्डा. हे रोडवर पाहू शकता, रोडच्या मधोमध हे निर्लज्ज अधिकारी महानगरपालिकाचे हे रोडवर खड्डा आहे. मी यांना वारंवार जाऊनही झोन नंबर 5ला सिडकोला हे नारेगावमध्ये परिस्थिती अशी आहे की खूप ठिकाणी ड्रेनेजचे चेंबरचे खड्डे म्हणजे ढापे तुटलेले आहे आणि लोकांचा येण्या जाण्याचा रोड रस्ता हाच आहे, एकच रस्ता आहे. त्याच्यात काही मुलं येणं जाणं करता वेळेस शाळेतून पडतात, परंतु महानगरपालिका यांना काहीच जाग येत नाही. या औरंगाबाद शहरातील महानगरपालिका निर्लज्ज आहे, कारण येथील महानगरपालिका काहीच काम करत नाही. या शहरातली महानगरपालिका फक्त पैसा लुटण्याकरता, अहो पैसा लुटवण्याकरता बसलेली आहे.